जिथे ज्यांनी म्हटलं की आमचा धर्म हिंदू आहे त्याच्यावरती त्या दहशतवादी लोकांनी क्रूरतेने गोळ्या झाडल्या. अहो इतकं वाईट वाटतंय. एक स्त्री जिचं नुकतंच लग्न झालं होतं, लग्न होऊन दोनच दिवस झाली होती आणि दोघंही पती पत्नी त्या ठिकाणी आनंदासाठी फिरायला गेले होते, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं. त्या ठिकाणी गेल्यानंतर अहो गोळ्या मारू नका, तुम्ही म्हणता तसं आम्ही करतो, आम्ही आमचे दोन्ही हात वरती करतो आणि खाली बसतो, पण तरीही त्यांनी ऐकलं नाही. त्या माणसा त्या पुरुषाला वाचवण्याकरता त्याची पत्नी समोर गेली, पण त्यांनी त्या स्त्रीला बाजूला केलं आणि तिच्या नवऱ्यावरती तिच्या डोळ्याच्या समोर गोळ्या झाडल्या. ती दहा वर्षाची मुलगी धडधडा रडतीये, त्या मुलीचं अंग थरकाप करत आहे. अक्षरशः ज्या मुलीचं लग्न दोन दिवसापूर्वी झालं ती मुलगी सुद्धा नवऱ्याच्या देहाच्या बाजूला बसून अशी रडत आहे, धडधडा रडत आहे की आज जर आम्हाला आमचा धर्म विचारून जर आमच्यावरती हल्ला होत असेल तर हिंदूंनो जागे व्हा, आत्ता नाही तर कधीच नाही. जर तुम्हाला तुमची कोणी जात विचारली तर मी मराठा, मी ब्राह्मण, मी मारवाडी हे सांगू नका, फक्त सांगा की मी हिंदू आहे. काय सांगायचं? प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग महाराष्ट्रातील महान भगवत भक्त, वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, पंचम वेद निर्माते जगद्गुरु तुकोबाराय यांचा आपल्या कुलदेवतेच्या विषयी माहिती सांगणारा अभंग आज मी या सत्याई मातेच्या सेवेकरता निवडलेला आहे. विठाला
विठाला विठाला विठाला.
अखिलकोट ब्रह्मांड नायक, रुक्मिणी प्राण संजीवन, जगदाधार जगदीश्वर श्री पंढरीश पांडुरंग परमात्मा, तसेच ज्ञानोबाराय आणि जगद्गुरु तुकोबाराय यांच्या आशीर्वादाने आज या ठिकाणी चालू या ठिकाणी या सप्ताहामध्ये दोन दिवसीय या सोहळ्यामध्ये कलशारोहण सोहळ्यामध्ये या जो सत्याई मातेचा जो कलशारोहण सोहळा आहे या सोहळ्यामध्ये दोन दिवसीय हा सोहळा आहे. उद्या कलशारोहण सोहळा, बरोबर. या ठिकाणी आपल्या या गावामध्ये वानेगाव रेल्वे स्टेशन, तालुका जिल्हा नांदेड या गावामध्ये माता सत्याईच्या या कलशारोहण सोहळ्यासाठी उद्या या ठिकाणी आपल्या नांदेड, परभणी या परिसरातील मोठे मोठे दिग्गज महात्मे ही सर्व मंडळी या ठिकाणी येणार आहे. यांच्या सानिध्यामध्ये या मातेच्या कलशारोहण सोहळ्याचा कार्यक्रम संपन्न होणार आहे. पण त्या निमित्ताने असलेली आदल्या दिवसाची जी सेवा आहे त्या मातेच्या कृपाआशीर्वादाने मज पामरापर्यंत आलेली आहे. खरं पाहता आज या ठिकाणी सेवा करण्याचा योग तो एक वेगळ्या पद्धतीने या मजपर्यंत आलेला आहे. मी एक वाक्य नेहमी म्हणत असते की दाने दाने पे लिखा है खाने वाले का नाम. खरं पाहता ज्यावेळेस प्रभाकर दादा सोनटक्के कुठे आहे ते, तुम्ही तुम्ही फोन केला होता पहिला मला, बरोबर? तू आपला फोन पहिला शास्त्रीजींना गेला होता, आपलं कथेचं नियोजन होतं, पण काही कारणास्तव आपल्याला हे नियोजन आटपतं घ्यावं लागलं. तर दादांनी माझा नंबर, शास्त्रीजींनी माझा नंबर सुचवला की आपण कथेसाठी आपण ताईंचा कार्यक्रम या ठिकाणी कथा करूया, परंतु काही कारणास्तव आपण हा सोहळा आटपता घेतला. पण त्यातल्या त्यात महाराजांची तारीख शिल्लक नव्हती आणि मला या ठिकाणी त्या देवीच्या कृपाआशीर्वादाने आणि खरं पाहता माझी या ठिकाणी तारीख मागे पुढे होत होती, आपलं बोलणं झालं होतं, परंतु त्यातल्या त्यात कथेचं आपण मी तुम्हाला म्हटलं माझ्या चार पाच तारखा गेलेल्या आहेत, त्या मला मॅनेज करून इथे यावं लागेल, पण तेवढी वेळ आली नाही, पण त्या देवीने बरोबर इथपर्यंत बोलवून घेतलं. खरं पाहता या ठिकाणी आल्यानंतर माता सत्याई देवीच्या त्या धर्ममंडपामध्ये गेल्यानंतर पाहिलं, हा मंडप पाहिला, पाहिल्यानंतर मन प्रसन्न होऊन गेलं. खरं पाहता आपणा सर्वांचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. या ठिकाणी हा भव्य दिव्य मंडप, त्या देवीचं जागृत देवस्थान, तिचं सत्व आपणा सर्वांना मान्य असेल, तिचं अस्तित्व आपणा सर्वांना जाणवतही असेल, अशी ही जागृत देवी. आणि या मातेच्या या सोहळ्याकरिता आपण आजची जी सेवा संपन्न करत आहोत, या सेवेमध्ये या ठिकाणी आपल्या पंचक्रोशीतील सं मंडळी आली आहेत यात नवल नाही आहे, परंतु त्यातल्या त्यात लातूर जिल्ह्यातील, परभणी जिल्ह्यातील, नांदेड जिल्ह्यातीलही मंडळी या ठिकाणी या कार्यक्रमाकरता आवर्जून आलेली आहे. त्यातल्या त्यात या ठिकाणी कलशारोहण सोहळा म्हटलं की माता माऊल्यांचा जास्त समावेश असतो. कलश म्हटलं की माहेरवाशीण, जी सासरवाशीण झालेली मुलगी आहे ती मात्र आवर्जून आपल्या माहेरी येत असते. आणि या सोहळ्याकरिता आलेल्या सगळ्या माहेरवाशीण मुली आहेत, या सर्वांकरता सर्वांनी जोरदार टाळी वाजवायची आहे. याच्या मागचं कारण असं की महिला म्हटलं की नुसतं चूल आणि मूल असा लोकांचा गैरसमज आहे. एक पुरुष सकाळी कामाला जातो, परंतु ती जर स्त्री त्यांच्याबरोबर कामाला ऑफिसला जर जात असेल तर ती पुरुषाच्या आधी उठते, सर्व कामं आटोपते, बरोबरीने कामाला जाते, कामं करून घरी येते. पण पुरुष जर सोबत बरोबरीने घरी आला तर पुरुष आराम करत बसतो, मी थकलोय, मी दमलोय. पण एक स्त्री हातातली पर्स खाली ठेवते की लगेच कामाला लागते. का? ती जबाबदार आहे, तिच्यावरती संपूर्ण संसाराची जबाबदारी आहे. पुरुषावरती कमवण्याची जबाबदारी आहे तर स्त्रीवरती खाऊ घालण्याची जबाबदारी आहे. पण ही एवढी सोपी नाहीये. मुलं सांभाळायची, घरदार सांभाळायचं, सगळ्यांचं उष्टपाष्ट काढायचं, सर्व नातेवाईकांची मनं जपायची आणि यातूनही आटोपून कीर्तनाला यायचं, हे काय सोपं नाहीये. म्हणून तुम्हा माऊलींकरता सर्वांसाठी टाळ्या वाजवायला लावल्या.
आज या सोहळ्याकरिता मी असं म्हणेन की आपल्या गावातली लोकसंख्या एवढीच असेल असं नाही आहे, यापेक्षा जास्त असेल नक्कीच. बरोबर? किती लोकसंख्या आपल्या गावची? पाचशे. अच्छा, पण या ठिकाणी गावातील सगळीच मंडळी आली आहे असं तरी नाही आहे नक्कीच. गावाच्या बाहेरून आलेली मंडळी किती आहे? सर्वांनी हात वरती करा बरं एकदा. बाहेरून आलेली मंडळी, लाजू नका, पैसे मागणार नाही आहे तुम्हाला. महिला मंडळ
दोन्ही पण.
लाज वाटते का? देवीच्या दरबारामध्ये आलोय आपण. बरीचशी मंडळी ठीक आहे, खाली करा. एवढा समाज जो आलेला आहे, ही बाहेरून आलेली मंडळी ही कुणाकरता आलेली आहे? मी एक वाक्य कायम म्हणत असते, सपने तो हर कोई सजाता है. ऐका, शांत चित्ताने ऐकून घ्या. सपने तो हर कोई सजाता है, सपने तो हर कोई सजाता है, लेकिन वह टूट भी जाते हैं. लेकिन ऐसे हरि कीर्तन में वही आ पाता है जिस पर मेरा पंढरीनाथ मेहरबान होता है. जेव्हा त्या माझ्या भगवंताची विशेष कृपा होते ना, तेव्हा ती व्यक्ती इथपर्यंत येते. नाहीतर काही जणांच्या मनात असतं की मी कीर्तनाला जाईन, मी कीर्तन ऐकेल, पण गावामधून घरातून निघाला, गाडीला स्टार्टर मारला, रस्त्यात आला, गाडी पंक्चर झाली. भाग्य नाही आहे. कारण की बहुत सुकृताची जोडी, अनंत जन्माच्या पुण्याईनी हरिकीर्तनाचा लाभ आपल्याला मिळत असतो.
म्हणून
आणि तो हा लाभ आज या वाणेगावमधील ह्या सर्व मंडळींनी जी आपल्या सत्याई देवीच्या मं या कमिटी जी आहे, वाणेगाव कमिटी मंडळी, आदरणीय प्रभाकर नागोराव सोनटक्के एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. अंतकरणामध्ये समाजाचं कार्य करण्याची जी तळमळ आहे आणि त्याच तळमळीने बाकीची जी सर्व मंडळी आहे, आदरणीय किशन महाराज सोनटक्के, आदरणीय विश्वनाथ मामा सोनटक्के, हरिनारायण सोनटक्के, नरहरी सोनटक्के, श्री निवास सोनटक्के, श्री संतोष सोनटक्के, कृष्णा सोनटक्के, श्याम सुंदर सोनटक्के, प्रमोद सोनटक्के, तसेच समस्त गावकरी मंडळी वाणेगाव, या सर्व मंडळी करता एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा. काय होतं, कार्य आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, आणि येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. देवीचं अधिष्ठान तर आहे, पण हे कार्य करत असताना जी कमिटी मंडळी असते त्यांनाच माहिती असतं की हे कार्य करत असताना काय काय अडचणी येत असतात. हे कार्य करत असताना कुठे पैशाची कमी पडते, कधी मानुषबळ कमी पडतं, कधी वेळेवरती काही गोष्टी उपलब्ध होत नाहीत, तर कधी टाळकरी भेटत नाही, तर कधी मृदंगवादक मिळत नाहीत किंवा कधी गायक मिळत नाहीत. परंतु आज या ठिकाणी जुळून आलेला हा सोहळा आणि या ठिकाणी असणारी सर्व दिग्गज मंडळी, नांदेडकर महिला मंडळ ज्यांनी सुंदर अशी चाल या ठिकाणी गायली ती महिला शक्ती, या ठिकाणी उपस्थित असणारी सर्व गंधर्व देवता, त्याचबरोबर आदरणीय चोपदार साऊंड सिस्टीम, या ठिकाणी वैष्णव कीर्तनकार यूट्यूब चॅनल, आणि आपल्या चॅनलचं नाव काय दादा?
एच आर के साऊंड या ठिकाणी एच आर के साऊंड तसेच वैष्णव किर्तनकार यूट्यूब चॅनल हे दोन या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा आपण हा जो सोहळा इथे संपन्न करत आहोत तो सोहळा आपल्याला कधीही यूट्यूबच्या माध्यमातून पाहता येऊ शकतो. तेव्हा आपण या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अशा पद्धतीने हा सोहळा संपन्न करत असताना तुमच्या चेहऱ्यावरती आनंद आणि हसू असणं फार गरजेचं आहे. नाहीतर फोडिली गोवरी जैसी दिसे. विठाला विठाला. महिला मंडळ कामं आटपलीत ना सगळ्यांची? तुम्ही हो नाही बोलत चला बरं का, नाहीतर कीर्तन मला अर्धा तासाच्या आताच बंद करावं लागेल. तुम्ही सर्व बोलत चला. तुम्ही नाही बोललात तर मला आतून जे इच्छा आहे कीर्तन करण्याची ते कुठेतरी नर्वस होऊन जाणार, मग मन होणार नाही पुढे बोलावं असं. कारण की तुमचे चेहरे तर प्रसन्न दिसत नाही. तुम्ही बसलात जबरदस्ती बसलात का, का बांधून आणले? नाही ना? हो तरी म्हणा, नाही तर नाही तरी म्हणा. नाही ना? <laughs> बांधून कुणी कुणाला आणलं नाहीये, बरोबर? मग घरामध्ये जेवढं नवऱ्याला जोरात बोलताना तेवढ्या जोरात हो नाही तरी म्हणा. विठाला विठाला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
खरं पाहता या जगतामध्ये खरा मार्ग दाखवणारे भेटणं फार कठीण आहे आणि सत्याचा मार्ग दाखवणारे कोण आहेत तर ते आहेत संत महात्मे. आणि ही संत महात्मे मंडळी, या सर्व मंडळीने अनेक ग्रंथांच्या माध्यमातून आपल्याला सत्याचा शोध करून आपल्यासमोर मांडलेला आहे की आलिया संसारा उठा वेग करा, शरण जा उदारा पांडुरंग. खरं तर एक कबीरदासजींचा एक दोहा आहे, ज्या दोह्यामध्ये ते म्हणतात, तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन सजावत देश को सती संत और शूर, तीन लजावत देश को कपटी कायर क्रूर, प्यारे कपटी कायर क्रूर. तीन माणसं अशी आहेत या जगामध्ये की ज्याच्यामुळे देशाची मान अभिमानाने उंचावते. ते आहेत सती म्हणजे पतिव्रता स्त्री, दुसरे आहेत संत आणि तिसरे आहेत शूर, म्हणजे ज्यांना आपण सैनिक म्हणतो. जे नौदल असेल किंवा भूदल असेल किंवा समुद्राच्या आतमध्ये जी नौसेना असते ती असेल किंवा वायुसेना असेल किंवा त्यातल्या त्यात पोलीस कर्मचारी असतील, ही जी मंडळी आहे ना, ही निष्ठेनी तन मन धनानी आपल्या संसाराचा त्याग करून, संसाराचा मोह बाजूला ठेवून देशाची सेवा करत असते. याच्यामुळे देशाची मान अभिमानाने उंचावते. पण मग देशाची मान अभिमानाने यांच्यामुळे जर उंचावत असेल तर अभिमानाने जी मान वरती जाते ती मान खाली घालण्याचं काम कोण करत असतील? तर ती माणसं पण तीन आहेत. पण ती कोण आहेत? तर कपटी, कायर और क्रूर. कपटी म्हणजे कोण? महिला मंडळ. कपटी म्हणजे कोण? एक पोटात एक आणि ओठात एक. आता काही तुम्हाला सहज सहज उदाहरण देऊ का? इथं कितीतरी महिला मंडळ आलेले आहेत. एखादीला एखादीची साडी आवडली, बरोबर? एखादीला एखादीची साडी आवडली तर ती काय म्हणा, काय सुंदर साडी घातली ग बाई, पण तिच्या तोंडावर जाऊन बोल ना, छान आहे ग तुझी साडी, म्हणणार नाही, कारण की मनामध्ये कपट आहे. याला कपट भावना म्हणतात. किंवा एखाद्याच्या तोंडासमोर गोड गोड बोलायचं आणि पोटामध्ये कपट, काल कालकूट विष ठेवायचं. जसं सापाला दूध पाजलं तरी तो विषच ओकतो, तशी काही माणसं कपटी असतात. त्यांना कितीही जीव लावा पण शेवटी ते विषच उगळतात. अशी माणसं आपल्या जीवनात भरपूर असतात. ही आहेत कपटी. कायर म्हणजे काय? कायरतेचं जिवंत उदाहरण जर तुम्हाला द्यायचं झालं माऊली, खरं तर ना कानावरती विश्वास बसतोय ना डोळ्यावरती विश्वास बसतोय. आज या हिंदू राष्ट्रामध्ये आम्ही सर्वजण राहतोय आणि जिथे आपल्याला स्वातंत्र्य आहे जगण्याचं, स्वातंत्र्य आहे आपल्याला प्रत्येक निर्णयाचं, स्वातंत्र्य आहे आम्हाला आमच्या धर्माचं, पण आज कुठेतरी आम्हाला असं दृश्य बघायला मिळालं, जम्मू काश्मीर येथे पहलगाव या गावामध्ये त्या ठिकाणी जवळजवळ सत्तावीस ते अठ्ठावीस भारतीय माणसं त्या ठिकाणी मेली. कशामुळे मेली? तर त्या ठिकाणी दहशतवादी हल्ला झाला, अमानुषतेचा प्रकार बघायला मिळाला. त्या कायर लोकांनी क्रूरतेने आपल्या लोकांची हत्या केली. पण का केली? ऐकायला सुद्धा आपल्याला विश्वास बसणार नाहीये, पण विश्वास ठेवावा लागेल आणि जागं व्हावं लागेल. का तर त्या पहलगाव गावामध्ये घडलं नेमकं काय? तर त्या ठिकाणी काही आतंकवादी आले, काही मुस्लिम समाजाची लोकं आली आणि त्यांनी आपल्या त्या ठिकाणी दहशत त्या पहलगाव गावामध्ये गेलेली जी मंडळी, जी टुरिस्ट लोक होती, जी फिरण्यासाठी गेली होती, त्या ठिकाणी त्या मंडळींना, ज्या ठिकाणी पुरुष काही होते, काही महिला मंडळ होती, त्यातील सर्व पुरुषांना सांगितलं की तुम्ही सर्वजण पुरुष मंडळी एका बाजूला व्हा, महिला मंडळ एका बाजूला केलं, पुरुष मंडळी एका बाजूला केली आणि त्यामध्ये त्यांना विचारलं की यामध्ये मुस्लिम कोण आहे. मग मुस्लिम बाजूला केले आणि त्यामध्ये या सर्व बाकीची मंडळी जी हिंदू बाजूला राहिली आणि त्यांना विचारलं तुमची जात नाही तर तुमचा धर्म कोणता आहे. आणि जेव्हा धर्म विचारला आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की आमचा हिंदू धर्म आहे, आमचा सनातन धर्म आहे. खरं तर हिंदू हा धर्म नसून हिंदू हे राष्ट्र आहे आणि सनातन हा धर्म आहे. आम्ही म्हणतो की सनातन हिंदू धर्म की आम्ही हा शब्द उच्चारतो. आणि सनातन हिंदू धर्मीयांना जिथे ज्यांनी म्हटलं की आमचा धर्म हिंदू आहे, त्याच्यावरती त्या दहशतवादी लोकांनी क्रूरतेने गोळ्या झाडल्या. अहो, इतकं वाईट वाटतंय. एक स्त्री जिचं नुकतंच लग्न झालं होतं, लग्न होऊन दोनच दिवस झाली होती आणि दोघंही पती पत्नी त्या ठिकाणी आनंदासाठी फिरायला गेले होते, ज्याला मिनी स्वित्झर्लंड म्हटलं जातं. त्या ठिकाणी गेल्यानंतर जे आतंकवादी आले त्या आतंकवाद्यांनी त्याला जात विचारली नाही, धर्म विचारला. जेव्हा तो म्हणाला की माझा धर्म हिंदू आहे तर त्याला तिथेच गोळी मारली. एक त्या ठिकाणी मुलगी होती जी दहा वर्षाची होती, आपल्या आईवडिलांसोबत आली होती आणि तिच्या आईवडिलांच्या सोबत पाच ते सहा माणसं आली होती. त्या पाच ते सहा पुरुष मंडळीवरती जेव्हा त्या आतंकवाद्याने गोळी झाडली तेव्हा तो मित्र म्हणाला, अहो त्याला का गोळी मारताय? तो म्हणाला, तुला काय करायचंय, तुझा धर्म काय ते सांग. तो म्हणाला, माझा धर्म हिंदू आहे. मला ते माणसं ज्यांच्यावरती क्रूरतेने यांनी हल्ला केला, ज्यांच्यावरती गोळ्या झाडल्या, त्या माणसांनी जरा सुद्धा मनामध्ये असा विचार केला नाही की यांनी मुस्लिम लोकांना सोडलं आणि हिंदू लोकांना टार्गेट केलेलं आहे. ही गोष्ट तर वाईट आहेच, पण त्या ठिकाणी जी धर्म आपल्या धर्माची माणसं होती, आपली जी हिंदू माणसं होती, त्या माणसाला यांनी टार्गेट केलं, त्याच्यावरती गोळी झाडली. तेव्हा त्या ठिकाणी एका पुरुषावरती जो हेमंत नावाचा मनुष्य आहे तो त्या मित्रांच्या वतीने बोलला, अहो गोळ्या मारू नका, तुम्ही म्हणता तसं आम्ही करतो, आम्ही आमचे दोन्ही हात वरती करतो आणि खाली बसतो. पण तरीही त्यांनी ऐकलं नाही. त्या माणसा त्या पुरुषाला वाचवण्याकरता त्याची पत्नी समोर गेली, पण त्यांनी त्या स्त्रीला बाजूला केलं आणि तिच्या नवऱ्यावरती तिच्या डोळ्याच्या समोर गोळ्या झाडल्या. ती दहा वर्षाची मुलगी धडधडा रडतीये, त्या मुलीचं अंग थरकाप करत आहे. अक्षरशः ज्या मुलीचं लग्न दोन दिवसापूर्वी झालं ती मुलगी सुद्धा नवऱ्याच्या देहाच्या बाजूला बसून अशी रडत आहे, धडधडा रडत आहे. विचार करा, एक स्त्री जेव्हा लग्न करून आपल्या सासरी जाते, आपल्या नवऱ्याच्या सोबत राहते, डोळ्यामध्ये असंख्य स्वप्न असतात, पण असंख्य स्वप्न घेऊन आनंद उपभोग घेण्यासाठी जेव्हा ती तिथे गेली होती, पण तिच्या समोर होत्याच नव्हतं झालं. कशी काळाची चाहूल आली, बाग फुलाची करपून गेली, कशी काळाची चाहूल आली, बाग फुलाची करपून गेली, कसं विपरीत झालं सार, होता सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार. राजा राणीच्या या सुखाच्या संसारामध्ये अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. त्यांच्या संसाराचा डाव मोडला. असा हा दहशतवाद्यांचा भ्याड असा हल्ला झाला. खरं पाहता बोलावं की नाही बोलावं, पण आता गप्प बसणं मात्र योग्य नाहीये. जगद्गुरु तुकोबाराय एका अभंगामध्ये म्हणतात, मऊ मेनाहुनी आम्ही विष्णुदास कठीण वज्रास भेदू ऐसे. जेव्हा आमच्या धर्मावरती तुम्ही बोट उचलाल ना, तेव्हा आमचं तुम्ही तुमचं बोट नाही तर आम्ही कठीण वज्राला भेदून तुम्हाला आरपार करून टाकू, एवढे कठीण बनू. पण हे संत जे आहेत ना, यांचं हृदय कसं आहे, संत हृदय नवनीत समाना, पण भले तरी देऊ अंगाची लंगोटी आणि नाठाळाचे हाती नाठाळाचे माथी देऊ काठी. असे संतांचे परखड वचन आहे. कारण की संत महात्मे म्हणतात की धर्माचे पालन करणे पाखंड खंडन याकरता संतांचं जीवन आहे, याकरता देशसेवेकरता सैनिकांचं जीवन आहे. ही सेवा करत असताना, हे सर्व बोलत असताना मात्र माऊली अंतकरणामध्ये दुःख आहे की आज जर आम्हाला आमचा धर्म विचारून जर आमच्यावरती हल्ला होत असेल तर हिंदूंनो जागे व्हा. आत्ता नाही तर कधीच नाही. जर तुम्हाला तुमची कोणी जात विचारली तर मी मराठा, मी ब्राह्मण, मी मारवाडी हे सांगू नका, फक्त सांगा की मी हिंदू आहे. काय सांगायचंय? मी हिंदू आहे. जर एक मनुष्य ह्या गोष्टीचा विचार करतोय आणि ही साखळी जर सर्वत्र पेरल्या जात आहे तर आपल्यावरती हल्ला होणार नाही. आपल्या गल्लीमध्ये, आपल्या कॉलनीमध्ये एखादा हिंदू राहतोय आणि त्याच्या बाजूला संपूर्ण मुस्लिम समाज राहत असेल तर त्या व्यक्तीला जाऊन विचारा की त्याच्यावर काय बितत असते, त्याचं जीवन जगणं किती कठीण होऊन जातं. तेव्हा आपण आपल्या माणसाला बळ द्यायचे, प्रेरणा द्यायची आणि एकीने वागायचे आणि एकीने जगायचे. आणि सर्वात पहिला मुद्दा असा, सर्वांनी लक्षात ठेवा की आता इथून पुढे जी आम्हाला खरेदी करायची आहे, भले तो कचरा असेल किंवा भले ते भंगार असेल, आम्हाला काहीही लागलं ना तर बहिष्कार टाका, फक्त आपल्या हिंदू माणसाकडूनच घ्या. आणि त्याच्याशिवाय आपली प्रगती होणार नाहीये. आपलं चुकलंय, आपल्या काही माणसांनी, आपल्या पूर्वजांनी, आपले पूर्वज म्हणण्याची योग्यता नाहीये, पण आपल्या आधीच्या काही माणसांनी ज्यांच्याकडे अधिकार होता पण त्या अधिकाराचा दुरुपयोग करून त्यांना आपण आपल्या घरात जागा दिली आणि ही माणसं आता आपल्याला घराच्या बाहेर काढायला बसलेली आहेत. म्हणून तुम्ही जागे व्हा आणि एकीने राहा. एकीचे बळ काय असते हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे. म्हणून वेळ आहे जागायची.
जर आम्हाला आमचा धर्म विचारून जर टार्गेट केला जात आहे तर आता मात्र डोळे उघडा, नाही तर आमचं काहीच खरं नाही. विठ्ठल विठ्ठल.